किती महत्त्वाची आहे आणि आपली भूमिका आपल्या मुलांच्या लाईफमध्ये किती महत्त्वपूर्ण असते हे मात्र खूप तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण एक पॅरेंट्स होणं मात्र सोपं असतं, परंतु पालकत्व निभावणं मात्र कठीण असतं. हे मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक पॅरेंट्सला मी सांगत असते. तर चला आज असाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsel, parenting expert आणि NLP practitioner. जर तुम्ही माझ्या ह्या चॅनलवर सर्वप्रथम हा माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वाधिक मिळेल आणि नॉलेजेबल व्हिडिओचं माहिती तुम्हाला लवकरच कळेल. तर ह्यासाठी मात्र तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचा टॉपिक खूप सुंदर आहे, खूप नॉलेजेबल आहे, कारण पॅरेंट्स म्हणून आपण जे काही करत असतो आपल्या मुलांसाठीच करत असतो, जेही काही जगत असतो आपल्या मुलांसाठीच करत असतो. परंतु आजपर्यंत आपण जर सर्वात महत्त्वाचं जर गोष्ट बघितली असेल ना, तर आपल्या मुलांच्या जवळीक किंवा निगडीत एक आई असते. कारण आईची जागा कोणी होऊ शकत नाही किंवा आईपेक्षाही कोणी सर्वश्रेष्ठ नाही आपण नेहमीच म्हणत असतो. परंतु या गोष्टींमध्ये पालकत्व निभावताना पॅरेंट्स म्हणून आपली दोघांचीही भूमिका तेवढीच महत्त्वपूर्ण असते. परंतु याला जास्त जर आपण आतापर्यंत जर बघितलं असेल ना, ती म्हणजे फक्त आईची भूमिका आपण बघत असतो. कारण आई या सर्वस्व आई मुलांसाठी करत असते. त्याचा लहानपणापासूनचं बालपणापासूनचं जेही काही असेल ते सर्व आई करत असते. परंतु हे करत असताना म्हणजे जसं तिने 9 महिने तिच्या पोटात बाळाला वाढवलेलं असतं तिथपर्यंत तिची भूमिका मात्र चालू होत असते. परंतु बाप म्हणजे बाळाला जन्म आल्यानंतर ज्यावेळी त्याचा जो संघर्ष सुरू होत असतो ना, तो फक्त एक बापच जाणत असतो. आणि बाप म्हणून आपली भूमिका किती महत्त्वाची असते तर हे खूप आपल्याला इम्पॉर्टंट आहे आपल्या लाईफसाठी आणि आपल्या मुलांच्या लाईफसाठी. परंतु हे निभावत असताना मात्र आपण स्वतःला कधी कुठे कमी पडत नाही आहोत किंवा कुठे काही जास्त होत नाही आहोत हे बघता बघता मात्र आपण स्वतःला कधी एक बाप म्हणून विसरत तर नाही आहोत ना, एक माणूस म्हणून कुठे विसरत तर नाही आहोत ना, हे फार महत्त्वाचं आहे. आणि याची जाणीव मात्र करून देणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर असाच हा एक आज आपला विषय आगळा वेगळा विषय आहे, आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जर तुम्ही पॅरेंट्स असाल, आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचा एक घटक असतो, एक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. ज्यावेळेस आपले वडील आपल्यासोबत असतात ना, तर एक मुलांमध्ये कुठेच ही एक भीती नसते किंवा एक नकारात्मकता असेल किंवा एक कमकुवतपणा म्हणतो आपण त्याला, तो मात्र आपल्यामध्ये कुठेतरी दिसत नाही. कारण एक आपल्याला एक परिपक्वता, एक भक्कम असा आधार आपल्याला आपल्या वडिलांपासून आपल्याला मिळत असतं. तसंच आपणसुद्धा एक वडील म्हणून आपल्या मुलांसाठी एक प्रचंड करत असतो. कारण ही एक वर्षानुवर्ष आलेली एक साखळी आपण क्रिएट करत असतो. तसंच सेम आपलं पॅरेंटिंग आपण आपल्या मुलांवर लादत असतो. जसं तुम्ही तुमचं वडिलांसोबत तुम्ही सगळे अनुभव घेतले असेल, तुम्हाला वडिलांनी शेअर केलं असेल, तसंच आपणसुद्धा एक पॅरेंट्स म्हणून, एक वडील म्हणून किंवा एक आई म्हणून हेच प्रोसेस आपल्या मुलांपर्यंत पोचवत असतो. मग ते आपले संस्कार असतील किंवा आपलं जे काही देणं असेल किंवा जे काही आपलं मुलांवर करणारे ज्या काही गोष्टी असतील, त्यांचे गुण अवगुण जे काही असेल, तुम्ही संस्कार करत असताना जेही तुम्ही त्या मुलाला देत असाल त्या सगळ्या गोष्टी यामध्ये इन्क्लूड असतात. परंतु यामध्ये जी सर्वात महत्त्वाची भूमिका असते, आजपर्यंत आपण आईचं ऐकलेलं असतं, परंतु वडिलांचीसुद्धा तेवढीच महत्त्वाची भूमिका आपल्या मुलांच्या लाईफमध्ये असते आणि ती कळत न कळत ती होत असते. वडील काही आपल्या मुलाला हात धरून या सगळ्या गोष्टी शिकवत नसतो, कारण जसं आई मूल जन्माला येतं तशी त्याची काळजी घेत असते, त्याला भरवणं, त्याला सगळ्या गोष्टी शिकवणं, म्हणजे ज्याही बेसिक स्किल आहेत त्या आपल्या आईपासून आपल्याला मिळत असतात. परंतु काही नॉलेज जे आहे ते कळत न कळत अनदेखतपणे जे आपण घडत असतो ते म्हणजे आपल्या वडिलांकडनं घडत असतो. ते जसं की आपल्या वडिलांचे जे काही संस्कार असतात ते आपल्याला पुढे जाऊन त्या कामी येत असतात. तुम्हीसुद्धा अनुभवलं असेल की तुमच्या वडिलांनी तुम्हाला असं काही परफेक्ट संस्कारांची काही असताना तुम्हाला असं काही प्रॉपर त्याचं काही शिक्षण दिलं नसेल, परंतु तुम्ही ते ग्रहण करता करता या गोष्टी पुढे तुमच्या आल्या असेल. म्हणजे तुमच्यातले जे काही संस्कार असेल, इतरांशी बोलताना असेल, इतरांना प्रेम देताना असेल, इतरांना रिस्पेक्ट देताना असेल, ह्या आपल्या वडिलांकडनं आपल्याला मिळालेल्या असतात, त्यांच्या स्वभावातून त्या आपल्याला दिसलेल्या असतात, त्यामुळे आपल्यावर त्या आलेल्या असतात. बऱ्याचदा आपण अनुभवलं असेल काहींचे पॅरेंट्स खूप शिस्तीने असतात, कडक असतात, परंतु त्यामागे सुद्धा त्यांचं प्रेम असतं, हे मात्र मुलाला कळत नसतं. आणि ह्याच गोष्टी आजसुद्धा लागू आपण आपल्या मुलांना करत असतो की माझ्या वेळेस जे काही माझे वडील होते ते कसे वागत होते आमच्याशी, किंवा मग ह्या गोष्टी तुम्हालासुद्धा लागू होत असतात अर्थातच. परंतु आजची पिढी ही एवढी फास्ट आहे आणि ह्या गोष्टी म्हणजे खूप जनरेशन गॅप येत असतो, त्यामुळे या गोष्टी त्या आजच्या जनरेशनला पटतीलच असं नाही आहे, कारण त्यावेळेस ह्या गोष्टी साहजिक होऊन गेल्या. कारण बघा ना, स्वतः ह्या गोष्टी जर प्रूव्ह करायला म्हटलं ना तर छोटंसं उदाहरण आपण बघू शकतो की आजपर्यंत आपल्याला म्हणजे आपल्या वयाच्या हिशोबाने आपल्याला मोबाईल खूप उशिराने समजला किंवा टेक्निकल नॉलेज आपल्याला खूप उशिराने समजलं, परंतु आजची जी जनरेशन आहे ती खूप फास्ट प्रोग्रेस होणारी आहे, फास्ट कुठल्याही गोष्टी ग्रास्पिंग करणारे आहे. तसंच आता जरी 5-6 महिन्याचं बाळ असेल त्यालाही मोबाईल कळतो काय चाललं आहे नाही चाललं आहे. वर्ष 2 वर्षाचं मूल असेल त्याला हँडल करायला जमतं. तर अशा गोष्टी या फास्ट होत असतात. तसंच आपल्या मुलांच्या थॉटमध्ये किंवा त्यांच्या प्रोग्रामिंगमध्ये सुद्धा अशा अनेक गोष्टी होत असतात आणि ह्या गोष्टी आपल्याला समजून घेणं, त्यांच्या सायकॉलॉजीनुसार आपण त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे या गोष्टीसुद्धा आपण जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं असतं. कारण सध्या अशा अनेक गोष्टी आमच्यापर्यंत येत आहेत. म्हणजे आता सध्या बरेच पॅरेंटिंगचे केसेस आमच्याकडे आहेत. तर त्यामध्ये जास्त करून 8वी, 9वी, 10वी ह्या वयोगटातील पॅरेंट्स आणि मुलं सध्या आता या स्टेजमध्ये सध्या खूप आलेले आहेत या आणि त्यांच्यावर सध्या काम चालू आहे. तर त्यांचाच एक्सपिरियन्स मला थोडंसं तुम्हाला शेअर करावा असं वाटतो, कारण बऱ्याचदा ह्या गोष्टी का होतात हे खुद्द जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि आता ज्या काही मुलांच्या ज्या काही समस्या येत आहेत त्या म्हणजे अभ्यासा रिलेटेड आहेत, त्यांच्या बिहेवियर रिलेटेड आहेत, त्यांच्या जे काही एज्युकेशन असेल, अकॅडमिक इयर असेल त्याच्यावर होणारे परिणाम असतील किंवा त्यांच्या मानसिक दृष्टिकोन असेल, अशा अनेक बाबतींमधून ज्या काही आता मुलं जात आहेत आणि त्यांना तोंड देण्यासाठी पॅरेंट्स मात्र कुठेतरी त्यांचं खच्चीकरण होत आहे आणि या गोष्टी शोधण्यासाठी मात्र कुठे ना कुठे बाहेर पडणं गरजेचं आहे. तर ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात आपल्या लाईफमध्ये. जर आपण आधीपासून जर चांगल्या गोष्टी ग्रास्पिंग केल्या असेल तर अर्थातच आपल्यालासुद्धा चांगल्या गोष्टी ग्रास्पिंग होत असतात आणि आपल्याला त्याचं अनुकरण होत असतं. तसं आपलं मूलसुद्धा आपलं अनुकरण करत असतं. परंतु आत्ताची जी काही परिस्थिती आहे ही मात्र वेगळी आहे. मुलं अनुकरण तर करतातच, परंतु सगळेच पॅरेंट्स घरात वाईटच गोष्टी मुलांना शिकवतात किंवा वाईटच गोष्टींचं अनुकरण घरात होत असेल असं नाही आहे. कारण मुलं हे बाहेरच्या एन्व्हायरमेंटमधूनसुद्धा घडत असतात, काही गोष्टी बाहेरच्या जगामधूनसुद्धा त्यांच्यापर्यंत पोचत असतात आणि हे पोचवण्याचं माध्यम म्हणजे अर्थातच तुमच्या आमच्या घरात सगळ्यांच्या घरात आहे तो म्हणजे इंटरनेट, मोबाईल, सोशल मीडिया अशा माध्यमातून, अशा अनेक माध्यमातून काही गोष्टी घडत असतात. तर अशा गोष्टीतनं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जाणवत असतात. आणि खरा मुद्दा असा आहे की या गोष्टीसाठी पॅरेंट्स म्हणून किंवा एक वडील म्हणून आपला खूप महत्त्वाचा हातभार असतो, कारण जास्त वेळ ही आई आपल्या मुलांशी कनेक्ट असते, घरात असते, त्यामुळे या सगळ्या गोष्टी मुलं जवळजवळ आईशी शेअर करत असतात, परंतु वडिलांशी शेअर करत नाही. कारण त्यामध्ये काय असतं की आपलं तेवढं इन्व्हॉल्वमेंट म्हणजे पालक म्हणून किंवा वडील म्हणून तेवढं इन्व्हॉल्वमेंट त्यामध्ये नसतं. कारण वडील हे सतत बाहेर असतात, कामानिमित्त असेल किंवा इतर त्यांच्या टाईमच्या अभावामुळे त्यांना वेळ देता येत नसेल, परंतु ह्या गोष्टी कशा घडतात हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. जर तुमचा मुलगा तुम्हाला आज कुठेतरी काही गोष्टी सांगत नसेल किंवा तुमच्याशी दुरावा त्याचा झाला असेल तर त्यालासुद्धा काहीतरी सायकोलॉजिकली काहीतरी कारण असेल हे मात्र आपण जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण फक्त एक पॅरेंट्स म्हणून अपेक्षा नाही करू शकत, त्या अपेक्षांना आपल्याला किती सामोरे जाता येईल किंवा त्या अपेक्षेला आपण किती कशा पद्धतीने बघतो आहोत ते सुद्धा महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमच्या मुलांकडून अपेक्षा करताना तर त्याआधी मात्र तुम्हाला या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की या अपेक्षामागे आपलं कुठेतरी काहीतरी एक ठोस कारण असलं पाहिजे. ते आपल्या मुलाच्या भल्यासाठी आहे का किंवा आपल्या फॅमिलीसाठी भल्यासाठी आहे किंवा आपल्यासाठी आपल्या भल्यासाठी आहे का हे मात्र जाणून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलांना रागवतात, तुमचा अनावर झालेला राग मुलांना दाखवतात, त्यावेळेस मात्र मुलगा सुधारतो का हा प्रश्न पहिले स्वतःला विचारा. कारण आता जे आमच्याकडे ज्या काही केस स्टडी आहेत ना, ह्या रिलेटेडच आहेत. कारण मुलगा सुधारत नाही किंवा मुलगी सुधारत नाही, त्याचा विपरीत परिणाम विपरीत गोष्टींकडे जाण्याचा कल जास्त असतो. कारण बघा ना, बऱ्याच वेळा आपण पाणी हातात धरायला गेलं तर ते पाणी हातात नाही राहत, ते कुठल्या ना कुठल्या मार्गाने ते बाहेर पडणारच असतं. तसंच सेम मुलाचंसुद्धा होत असतं. जेवढं तुम्ही कठोरता दाखवाल किंवा कुठेतरी काही गोष्टी ताणून घ्यायला बघणार तर तेवढं ते तुमच्या मुठीतनं सुटत जाल आणि वेगळ्या वेने ते जायला लागेल. तर असं न करता मला असं म्हणायचं नाही की तुम्ही कुठे सगळ्या गोष्टीमध्ये सूट द्या किंवा मोकळीक द्या, अजिबात नाही. पण वेळेवर त्या गोष्टी धरून आणणंसुद्धा महत्त्वाचं आहे. कारण पॅरेंटिंग हे दोघांसाठी असतं, आई आणि वडील. तेवढंच वडिलांची भूमिका यामध्ये खूप महत्त्वाची असते. कळत न कळतपणे वडील आपल्यासाठी भरपूर काही करून जात असतात, हे मुलांना दाखवून देणंसुद्धा गरजेचं असतं. जर तुम्ही फक्त मुलांना काही गोष्टी प्रोव्हाइडच करत गेलात, मुलांनी सांगितलं म्हणून ते आणतच गेलात, परंतु मुलांना त्याची व्हॅल्यू आहे का हे सुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. कारण बरेच असे पॅरेंट्स असतात की मुलांना हेच पाहिजे, हाच मोबाईल पाहिजे, हेच खेळणी पाहिजे किंवा ह्याच वस्तू मित्राने आणल्या म्हणून माझ्याकडे आताच्या आताच पाहिजे. सर्रासपणे मुलं आता म्हणजे मुलांना असं एक प्रकारचा धाक म्हणतो ना, पहिले आपल्याला एखादी गोष्ट तरी आपल्या वडिलांकडनं मागायची राहिली ना तर आपल्याला चारदा विचार करावा लागायचा आईला सांगण्यासाठी. मग ती आई कन्व्हेन्स करायची, मग ती वस्तू यायची, मग तेव्हा आपल्याला कुठेतरी आनंद व्हायचा. कधी कधी असं व्हायचं की आपण जरी आपल्याला जरी कोणी एखादा म्हणजे मुलाला चॉकलेट दिली तर आपण आधी आपल्या घरच्यांच्या तोंडांकडे बघायचो की ही वस्तू मी घेतली पाहिजे की नाही. मग त्यावेळेस मग ते हो म्हटलं तर ती वस्तू आपण घ्यायचो किंवा एखाद्या मुलाने ती चॉकलेट घेतलेली असायची आणि मग त्यानंतर तो जो आनंद असायचा तो फार वेगळा राहायचा, कारण त्या वेळेनंतर ते मिळालेली गोष्ट असते, कारण सहमतीने मिळालेली असते. परंतु ह्या गोष्टींचं आता गांभीर्य आपल्या मुलांमध्ये नाही आहे, कारण आपल्या मुलांमध्ये शेअरिंग, केअरिंग किंवा इमोशन्स ह्या गोष्टी म्हणजे भावना ह्या गोष्टी आता आपल्या मुलांमध्ये फार कमी प्रमाणात दिसून येतात. कारण का? कारण आपला कुठेतरी त्यांच्याशी ताळमेळ बसत नाही किंवा आपला कुठेतरी त्यांच्याशी संवाद होत नाही. संवाद जर होत असेल तर काही वेगळ्याच कारणाने होत असेल, तर हे गोष्ट मात्र तपासून घेणं खूप गरजेचं आहे. कारण ह्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये ज्या ज्या वेळेस आपल्याला मिळालेल्या आहेत त्या त्या वेगळ्या माध्यमातनं किंवा तो कालावधी वेगळा होता, ती सिच्युएशन वेगळी होती, परंतु आताची सिच्युएशन वेगळी आहे. त्याचं गांभीर्य समजून जर आपण या गोष्टी पुढे पाऊल टाकलात तर मात्र याचं ठोस कारण आपल्याला समजेल. कारण ज्यावेळेस तुमचं मूल डिस्कनेक्ट होतं ना त्यावेळेस तुम्हाला खरंच वाईट वाटतही असेल, परंतु ते वाईट वाटण्यामागचं कारण तुम्हाला कळत असेल, परंतु तुमच्या मुलाला कळतंय की नाही हे मात्र समजून घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी मात्र संवाद होणंसुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. जर आपल्या मुलाला चुकून एखाद्या वेळेस रागाने तुम्ही त्याला थापट मारली असेल पण तो थापट खाल्ल्यानंतर तो सुधरेल की नाही याची तुम्हाला शाश्वती आहे का? परंतु त्यानंतर मात्र वातावरण नक्की बिघडेल. एन्व्हायरमेंटमध्ये म्हणजे जे घरातलं वातावरण आहे, आपलं रिलेशन आहे, ते मात्र बिघडायला मात्र कुठे ना कुठे ह्या गोष्टी मात्र कारणीभूत होऊन जातात. तर अशा अनेक माध्यमातनं अशा अनेक गोष्टी आपल्या परिवारामध्ये होत असतात. तर ह्या होऊ नये त्यासाठी अनेक गोष्टींची काळजी आपण घेतली पाहिजे. तर पालक म्हणून आपण मुलांना भरपूर गोष्टी शिकवत असतो, कारण आपल्यामध्ये जो धाडसपणा आलेला असतो किंवा एक धीटपणा आला असतो तो आपल्या वडिलांकडनं आपल्याला शिकायला मिळालेला असतो. तीच गोष्ट आपण आपल्या मुलांना दिली पाहिजे. कारण मुलं हे कुठे ना कुठे आता तुम्हाला वाटत असेल की माझ्या मुलाला मी काय शिकवत आहे किंवा नाही शिकवत आहे, पण पुढे जाऊन या गोष्टी ॲटोमॅटिकली येणार आहेत. कारण आपल्यावरसुद्धा संस्कार करताना आपल्याला सुद्धा या गोष्टी सगळ्या हात धरून नाही शिकवल्या गेल्या, पण कालांतराने याचं रूपांतर चांगल्या गोष्टींमध्ये होण्यामागचं जे कारण असतं ना, ते आपल्या वडिलांचे संस्कार, की आपण आपल्या डोळ्यांदेखत ते बघितलेले असतात किंवा आपल्यावर घडत गेलेले असतात. त्यांचं बोलणं असेल, बाहेर त्यांचं समाजामध्ये वागणं असेल किंवा एखाद्याला दिलेला रिस्पेक्ट असेल, अशा माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टी वावरत असताना बघत असतो. तर त्याच गोष्टी आपल्यावर सुद्धा बिंबत असतात. तर हा मोठा जो हातभार असतो इतर गोष्टीचा, तो म्हणजे आपल्याला आपल्या वडिलांकडून मिळालेला असतो. तर एवढं मोठं जी काही भूमिका असते ना, ती म्हणजे आपल्या वडिलांकडून आपल्याला मिळालेली असते. तर ह्या गोष्टींच्या माध्यमातून जर आपल्याला आपल्या मुलांना जर देता आल्या तर नक्कीच देण्याचा प्रयत्न करा. आणि अर्थातच तुम्ही देत असाल आणि देणं हे आपल्याला भागच आहे, कारण हा पॅरेंट्स म्हणून या गोष्टींकडे जर बघत असाल तर नक्कीच आनंदाने या गोष्टी तुम्ही करा आणि आनंदाने देण्याचा प्रयत्न करा. कारण तुमच्या मुलांना तुम्ही तुमच्या लाईफमध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्ही अनुभवल्या आहेत त्या त्या सांगणंसुद्धा गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा तुम्हीसुद्धा या गोष्टींचा अनुभव घेतला असेल, कदाचित तुमच्या आजोबा असेल व वडील असतील, ह्या तुम्हाला काही गोष्टी सांगत गेलेले असतील, तर त्यांचा अनुभव तुमच्यावर सुद्धा काही ना काही गोष्टींचा परिणाम तर करून गेला असेलच ना. कारण आपल्याला आपल्या मुलांशी बोलतं करण्यासाठी किंवा आपल्या मुलांचा काही गोष्टी जाणून घेण्यासाठी त्यांना आपल्या गोष्टीसुद्धा शेअर करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जर तुमच्या लाईफमध्ये अशा गोष्टी घडत असतील किंवा घडून आल्या असतील तर नक्कीच अर्थात तुमच्या मुलांपर्यंत शेअर करा, कारण यामुळे तुमच्या मुलांना काही गोष्टी तुम्हाला आता वाटत नसेल की हे गोष्ट म्हणून त्या ऐकतील किंवा सोडून देतील, परंतु याचा परिणाम सायकोलॉजिकली जर विचार केला ना, त्यांच्या बिहेवियरवर सुद्धा होईल. तुम्हाला कळत न कळत जाणून येईल की मुलं ऑटोमॅटिकली पेशन्स कसं राखायची किंवा आलेल्या परिस्थितीवर कसा सामना करायचा किंवा तोंड द्यायचं. तर ह्या गोष्टी आपल्याला आपल्या पास्टमध्ये ऐकलेल्या काही गोष्टींमुळे सुद्धा आपल्याला अनुभवायला येत असतात. तर आपल्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टी कळत न कळत म्हणजे या गोष्टींचा संस्कार झालेलेच आहेत, त्यामुळे आपण आजपर्यंत आज आपण वावरत असताना या गोष्टी अनुभवत आहोत किंवा याचा आपण प्रत्यक्षरित्या वापर करतच आहोत. तसंच आपल्या मुलांमध्ये सुद्धा होत असतं. फक्त कुठेतरी एक पेशन्स ठेवणं गरजेचं आहे आणि कुठेतरी एक संवाद होणं गरजेचं आहे. कुठेतरी एक ताळमेळ, बॅलेन्स करून ठेवणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही तुमच्या मुलांशी कनेक्ट व्हाल, बॉन्डिंग करणार, तेवढं तुमच्या मुलांमध्ये सुद्धा या गोष्टी, कारण एक बापाची भूमिका आपल्या लाईफमध्ये काय असते हे मुलालासुद्धा कळणं गरजेचं आहे. कारण एक संयम, एक बळकटी, एक टणकरपणा, एक मजबूती आणण्याचं जे काम करतो ना ते एक फक्त बाप करत असतो, एक वडील करत असतो. आणि एवढी महत्त्वाची भूमिका ही काही छोटी मोठी नसते, खूप खूप मोठी भूमिका असते. त्याला समाजामध्ये वावरण्यासाठी, एक खंबीरपणे उभा राहण्यासाठी जे काही संस्कार होत असतात ना ते मात्र आपल्या वडिलांकडून आपल्याला मिळालेले असतात, आपल्या फॅमिलीकडून आपल्याला मिळालेले असतात, आपल्या आई वडिलांच्या दोघांमधूनसुद्धा त्या आपल्याला आलेल्या असतात. हे मात्र आपण विसरता कामा नये. तसंच आपले मुलंसुद्धा याचं अनुकरण, ही सायकल मात्र चालतच राहणार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण आपल्या मुलांकडे काही गोष्टींची अपेक्षा करत असाल तर त्याआधी मात्र स्वतःला एक विचारा की आपण अपेक्षा का करत आहोत, किंवा या मुलांसाठी खरंच त्या गरजेच्या आहेत का, किंवा हे करू शकतात का, त्यांची कॅपॅसिटी आहे का, हे मात्रसुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. तरच काही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये चांगल्या होतील आणि मुलांच्या लाईफमध्ये सुद्धा चांगल्या होतील. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला छोटासाही हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही कमेंट्स असेल असे पॅरेंटिंग रिलेटेड किंवा तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असेल तर नक्कीच तुम्ही अर्थातच मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. तुम्हाला अजून काही हेल्प हवी असेल, चाहे psychological related, parenting related, hypnotherapy related किंवा मानसिक आजार रिलेटेड जर काही अजून तुम्हाला हेल्प हवी असेल तर आवर्जून तुम्ही मला दिलेल्या क्रमांकावर मेसेज करू शकतात किंवा विचारू शकतात.